नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Ashu's Kitchen Marathi मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आलू पराठा. आलू पराठा बनवण्याची सर्वात सोपी रेसिपी ही आहे. जर तुमचा पराठा फुटत असेल किंवा साईडने त्यात सारण बाहेर निघत असेल किंवा तुमचा पराठा नीट तुमच्याकडनं लाटला जात नसेल किंवा तुमचा पराठा फुगत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. जो पहिल्यांदा बनवेल त्यालाही सहज पराठा बनवायला येईल अशी ही सोपी पद्धत आहे. तर ब चला पराठा बनवण्यासाठी बघूया आपण काय करायचं. सर्वात आधी एका परातीत थोडं तेल घ्यायचं आहे, त्यात थोडं नमक, थोडी साखर टाकून आपल्याला त्यात नमक आणि साखर विरघळेपर्यंत छान फिरवून घ्यायचं आहे. त्यात नमक विरघळल्यानंतर त्यात आपण घ्यायचं आहे दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याला छान असं घट्टसर गोळा तयार मळून घ्यायचा आहे. ना जास्त जाड ना जास्त पातळ, जसं आपण डेली पुरणपोळीला किंवा आपल्या नॉर्मल चपातीला जसा गोळा तयार करतो तसंच कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे घ्यायचे चार ते पाच, त्याला छान मॅशरच्या सहाय्याने मॅश करू शकतात किंवा हाताच्या सहाय्याने तुम्ही छान मॅश करून घेऊ शकता. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यात राई, जिरं आणि कढीपत्ता घालून छान असं खमंग फोडणी तयार करून घ्यायची. त्यानंतर त्यात आपल्याला मिरची आणि आलं लसूणची जी पेस्ट बनवली होती आपण जाडसर भरड, ती त्यात टाकून घ्यायची. त्यानंतर थोडा चिमूटभर हिंग टाकायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. आपल्याला छान असं वास येईपर्यंत त्याला छान परतत राहायचं. त्यानंतर आपल्याला स्वादानुसार नमक टाकायचं. मी एक चम्मच नमक, एक चम्मच धना पावडर, एक चम्मच गरम मसाला, चिमटभर हळद टाकून छान मसाला मिक्स करून घेतला. त्यानंतर आपण मॅश केलेले बटाटेही त्यात टाकायचे. छान बटाट्यांना ते सारणला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला पूर्ण सारणला किंवा पूर्ण बटाट्यांना लागत नाही तोपर्यंत छान मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर त्यात घालायची, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण बघूया पराठा लाटण्यासाठी. तर एक छानसा छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याला पीठ लावून छान छोटासा असा पुरी आकार एवढा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर एक बटाटा, त्यानंतर आलूचा मसाला एक गोळा तयार करून तो आलूचा मसालाही त्यात टाकून छान असा पॅक करून घ्यायचा आहे. एक हाताने पॅक करत जायचं आहे, एक हाताने वरती वाढत जायचं आहे. मोदकाला जसं आपण वरती ओढून घेतो, जसं गोल आकार देतो तसं त्याला छान आकार देऊन पॅक करून पीठ लावून छान असा गोल गरगरीत छान असा पराठा लाटायचा. बघू शकतात मी किती हलक्या हाताने पराठा लाटते तरी फुटतही नाही माझा पराठा. आणि ना आता एका साईडला बारीक ना आता एका साईडला जाड असं क क काहीच होत नाही आहे. खूप छान असं मस्त गरगरीत पराठा लाटून होऊन गेलेला आहे माझा. त्यानंतर तवा गरम करायला ठेवला आहे, त्या तव्यावरती मस्त छान पराठा टाकून घेतला आहे. पराठा टाकल्यानंतर त्याला छान असं दोघी साईडने मस्त भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत छान त्याला डाग येत नाही. अशा पद्धतीने छान असं दोघी साईडने आलटून पलटून डाग पडत नाही तोपर्यंत आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे. बघू शकतात तुम्ही किती छान असा आपला पराठा फुलतोय हळूहळू करून.
हे बघा, माझा पराठा लाटलेला अजिबात फुटत नाही, अजिबात सारण निघालेलं नाही आणि किती छान असा फुलतोय पराठा बघू शकता. जसं पुरणाची पोळी फुगते किंवा एक कचोरी फुगते तशा पद्धतीचा आपला आलू पराठा फुगलेला आहे. त्याला दोघी साईडने छान असं तूप तेल लावून मस्त भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप किंवा तेल लावू शकतात. मी छान असं तूप लावून भाजून घेते पराठ्याला. दोघे साईडने बघू शकता किती छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा पराठा लाटायला घेते मी. अशाच पद्धतीने तुम्हाला सर्व पराठे लाटून घ्यायचे आहेत आणि अशाच पद्धतीने सर्व पराठे छान असं दोघे साईडने आलटून पलटून दोघे डाग येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. तेल तूप लावून दोघे साईडने खूप छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत सर्व पराठे भाजून घ्यायचे आहेत. त्या पराठ्यांना तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये नक्कीच देऊ शकतात. खूप छान आणि सोपी पद्धत आहे. याआधी तुम्ही अशी सोपी पद्धत कधीच बघितली नसाल. एवढ्या छान सोप्या पद्धतीने रेसिपी करा, ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की कसे झाले पराठे. आणि तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आशूज किचन मराठीला नक्की फॉलो करा. तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सर्च करून आशूज किचन मराठी त्यावर नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अजून याच्याहून छान रेसिपी तुम्हाला बघायला भेट. तर मी अशाच पद्धतीने सर्व पराठे शेकून घेतलेत, बघू शकतात. आता मी माझ्या नवऱ्याच्या टिफिन एका डब्यात दोन पराठे, दुसऱ्या डब्यातही दोन पराठे ठेवून घेतले.
टिफिन बॉक्स पॅक करते.
त्यासोबत हिरवी मिरचीचं लोणचं टाकलं आहे मी. तुमच्याकडे मिरचीचं लोणचं नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते लोणच्यासोबत तुम्ही त्याला नक्कीच सर्व करू शकतात. आणि दह्यासोबत तर एक नंबर आणि असं अप्रतिम पराठे लागतात. एकदा नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटल्यास नक्की कमेंटमध्ये कळवा. Okay, bye.